अ, त्यांचे तर आभार आम्ही अ, मा- मानणार आहोत काय, त्यांना खासदार करण्यामध्येच आमचा सिंहाचा वाटा आहे, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अ, या ठिकाणी यांचे आभार मानत असताना खऱ्या अर्थानं ज्या अधिकाऱ्यांनी या मिरवणुकीला इतक्या सकारात्मकपणे घेतलं आणि परवानगी दिली, विश्वासाने समितीवर विश्वास ठेवला, समाजावर विश्वास ठेवला, ते सन्माननीय जिल्हाधिकारी, प्रभारी जिल्हाधिकारी अ, कुल कुलदीप अ, जंगम साहेब, कुलदीपजी जंगम साहेब त्यांचे आम्ही अंतःकरणपूर्वक मध्यवर्ती समितीच्या वतीनं, तमाम मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्यांच्यावर या मिरवणुकीचा सुरळीतपणे पार पडण्याची जबाबदारी आहे असे आपले सन्माननीय धाडीचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमारजी साहेब यांचं सुद्धा आम्ही अंतःकरणपूर्वक समितीच्या वतीनं आणि मातंग समाजाच्या वतीनं आभार मानतो. आणि या ठिकाणी हे आभार मानत असताना आता शासनाने परवानगी दिली, पण आमच्याही काही जबाबदारी निश्चित आहेत आणि त्या निमित्तानं आपल्या माध्यमातून या सर्व मंडळांना आम्ही या ठिकाणी आवाहन करतोय की आता बारा वाजेपर्यंत परवानगी मिळेल मिळालेली आहे, परंतु मिरवणूक इतकी मोठी आहे, सात आठ किलोमीटरची रांग असते, सगळे आहे आपल्याच नोंदी. आणि मग असं जर असेल तर मग बाबा आता ही वाढलेली वेळ आणि वाढलेला मिरवणूक आहे यावर्षी, म्हणजे मागच्या वर्षी तेहतीस मंडळांनी भाग घेतला पोलीस रेकॉर्ड प्रमाणे, यावर्षी पोलीस रेकॉर्ड प्रमाणेच पंचावन्न मंडळ आज नोंद आहेत, ती साठ सुद्धा उद्या होतील. आणि मग एवढं जर असेल तर ही मिरवणूक कंट्रोल कशी करायची, तर त्यासाठी आम्ही प्रत्येक विभागाच्या आता इकडून स्टँड करून बोरामणी नाका, बोंगडे वस्ती, पसारे वस्ती इकडून येणाऱ्या मिरवणुकीसाठी एक शासनाची अं, शासन पदाधिकारी तर असतीलच असतील, परंतु आमचे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी असतील आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही या अ, या माध्यमातून अ, या स- या मिरवणुकीला मिरवणुकीमध्ये मिरवणूक मंडळ, पोलीस प्रशासन आणि प्रशासन यांच्यामध्ये समन्वय साधणारे महत्वाचे दुवे या ठिकाणी आम्ही काही पदाधिकारी नेमलेले आहेत, त्यांची नावं मी या ठिकाणी सांगतो. त्याच्या अधीन राहून अ- अत्यंत शिस्तबद्ध परंतु जल्लोषात Solapur शहर सुद्धा या मिरवणुकीला आवाज झालं पाहिजे अशा पद्धतीची मिरवणूक आपण जल्लोषात रात्री बारा वाजेपर्यंत संपन्न करायची आहे, ते आपण करूया. परंतु नियमाचं पालन, नियम नियम अटी शर्तीचं पालन करून आणि योग्य पद्धतीनं शिस्तीनं या ठिकाणी येऊन संचलन करून आपण या मिरवणुका पार पाडाव्या असं मी आपल्या माध्यमातून या सर्वच्या सर्व साठ मंडळांना, समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांना, समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना, संपूर्ण समाजाला आणि अण्णाभाऊसाठी प्रेमींना आपल्या माध्यमातून आवाहन करतो.